चांदवड तालुक्यातील रापली गेट 112 जवळ देवगिरी एक्सप्रेसमधून एक व्यक्ती पडून मृत्यू झाला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, तालुक्यातील रापली गेट नंबर 112 256 11 ते 13 मनमाड रेल्वे लाईनवर गुरुवारी 11 जुलै रोजी पहाटे 3 वाजता देवगिरी एक्सप्रेस रेल्वेतून पडून सचिन कैलास हजारे, वय वर्षे 21, राहणार मुदलवाडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर हा मरण पावल्याची खबर मनमाड रेल्वे उपस्टेशन मास्तर KP प्रधान यांनी चांदवड पोलीस स्टेशनला दिली. घटनास्थळी तातडीने हवालदार अशोक पवार, हवालदार नाना सूर्यवंशी, पोलीस नाईक चित्ते, RPF BSF Chaudhari आदींनी पंचनामा करून शव उत्तरीय तपासणीसाठी चांदवड उपजिल्हा रुग्णालय येथे आणले. चांदवड पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून अधिक तपास चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली नाईक चित्ते करत आहेत.